आवाज करायचा नाही. फकाड फोडून बाहेर काढीत असतो.
बँक मॅनेजरची अरेरावी, ग्राहकांसोबत सतत शिवीगाळ. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मॅनेजरचा नंगानाच. गेवराई तालुक्यातील पाडळसिंगी येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे जिम्मेदार अधिकारी यांनी अर्वाच्य भाषा वापरल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल. राज्यातील अनेक बँक मॅनेजरने अनेक वेळा ग्राहकांना व्यवस्थितरित्या वागणूक न दिल्याचे वृत्त आपण पाहतोय. मात्र हे एक ताजं उदाहरण आहे. सदर प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये पसरला आहे, ज्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे किराणा दुकानासाठीच्या कर्ज प्रकरणासाठी एका युवकानं बँक मॅनेजरकडे सहा महिन्यांपूर्वीच आपले संपूर्ण कागदपत्रे सुपूर्द केले होते. मात्र या सहा महिन्यानंतर हा युवक त्रस्त झाल्यामुळे युवकानं परत कागदपत्रे मागितल्यावरून हा संपूर्ण प्रकार घडल्याची देखील माहिती समोर येते आहे. सदर मॅनेजरचे नाव कानेटकर असून ते पाडळसिंगी शाखेत कार्यरत आहेत. तर ही घटना पहिली नसून अनेक ग्राहकांशी अशा प्रकारची भाषा वापरल्याची देखील माहिती परिसरातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या खातेदारांकडून समजते आहे. Marathwada news media bureau report. पाहुयात नेमकं काय आहे या व्हिडिओमध्ये.
आवाज करायचा नाही. फकाड फोडून बाहेर काढीत असतो. फकाड फोडून बाहेर काढीत असतो. फकाड फोडून बाहेर काढीत असतो.
थोडं ना थोडं ना थोडं ना मी व्यवस्थित माझे कागदपत्र कमून नाहीत भेटणार, माझे डॉक्युमेंट्स का मिळणार नाहीत?
शान म्हणायला लागलो काय इथं द्यायचं ते फोन फेकून द्यायचा, माझ्याकडे यायचंच नाही, मिळणार नाही.
कशामुळे नाही मिळणार?
तिकडून आले आल्याशिवाय काही मिळणार नाही.
सहा महिने झाले तुम्ही दिले नाहीत डॉक्युमेंट्स. सहा महिने झाले, त्याची व्हॅलिडिटी संपली. मला कागदपत्र लागतात, मला फाईल वगैरे काय करायचं नाही, मला फक्त डॉक्युमेंट्स देऊन टाका माझे. माझे डॉक्युमेंट साहेब,
अकाउंट नंबर काय त्याचा? अकाउंट नंबर
माझे डॉक्युमेंट्सवर माझा हक्क आहे का नाही हे सांगा मला. मी काय बोलतोय साहेब, मी काय बोलतोय का थोडं लक्ष द्या. मनमानी कारभार करू नका. आमचे डॉक्युमेंट्स आम्हाला देऊन टाका, आम्हाला तुमच्या फाईलची गरज नाही. का बोलणार का म्हणून? हो साहेब, साहेब
तुमची तर फार शहाणे लोक आहेत.
हा तसं नाही, माझे मला डॉक्युमेंट द्या ना, मी तुम्हाला डॉक्युमेंट्सच मागवतो.
हा, बोलायचंच नाही पुढचं काय बोलायचंच नाही, एक शब्द सुद्धा काढायचा नाही.
मी माझे कागदपत्र का नाही देत तुम्ही?
तिकडून फाईल आल्याशिवाय तुमचे कागदपत्र माझ्याकडे नाही
सहा महिने झाले डॉक्युमेंट्सला, मला डॉक्युमेंट्स पाहिजेत फक्त, मला फाईल नाही करायची.
मिळणार नाहीत. आज आज तर काहीच मिळत नाही.
कधी मिळते मला सांगा.
तिकडून आल्याशिवाय काहीच मिळत नाही. महिन्याने आले तर महिन्याने मिळतील.
तिकडून कधी येणार? मग हे कागदपत्र मला हक्क आहे त्याच्या, मला मागायची ती माझी जिम्मेदारी. तुम्हाला द्यायचे का नाही हे सांगा फक्त. मी काय म्हणतो, तुम्हाला द्यायचे का नाही हे सांगा फक्त. मग कागदपत्र आम्ही काय बोलतो होतो, तुमचा मनमानी कारभार चालला चालू इथं. जसं वाटेल तुम्हाला म्हणून तसंच वागायला लागले. घरची बँक असल्यानंच करायला लागली तुम्ही.
आवाज करायचा नाही, फकाड फोडून बाहेर काढीत असतो.
थोडं ना थोडं ना थोडं ना मी व्यवस्थित बोलतो म्हणून त्याचा फायदा घ्यायला लागला का?
शान भर लागला काय इथं? आणि मग तू तरी काय फायदा घ्यायला लागला काय?
मग मी डॉक्युमेंट्स मागवतो मी तुला,
मग फाय तिकडून आल्यावर मिळतील डॉक्युमेंट.
कधी येते ते तर सांगा ना.
काही सांगत नाही.
का बरं
काय माझ्या हातातच नाही तर काय सांगू तुला?
का
अ?
आमचे कागदपत्र सहा महिने झाले, हा दोन महिने पंधरा दिवस झाले तुम्ही पाठवली, वेगळी गोष्ट आहे, काय अडचण नाही झाला. मग सहा महिन्यानंतर जर येत नसेल तर मग काय बोलायचं आम्ही? मला तारीख सांगा, ह्या दिवशी येते, मी त्या दिवशी नाही येतो कागदपत्र तुमचे माझे. तुम्ही कागदपत्र फेकून दिलेत मला वाटतं कुठेतरी, त्यामुळे तुम्ही कागदपत्र द्या ना. सांगा ना कागदपत्र कधी येते, तारीख सांगा मला.